चला सुरू करूया.
तर आज अर्थसंकल्प जाहीर झाला. Maharashtra मध्ये काही देशाला काय काय गोष्टी देण्यात आल्या, अनेक विरोधकांकडून नाराजी व्यक्त केली.
हा, Maharashtra ला
विरोधकांकडून Maharashtra ला काय मिळालं किंवा देशाला एकंदरीतच अर्थसंकल्पाबद्दल नाराजी व्यक्त होताना पाहायला.
नाही, एकंदर अर्थसंकल्पाने Maharashtra तल्या आणि भारतातल्या जनतेची प्रचंड निराशा झालेली आहे. या अर्थसंकल्पात चार पिलर आज पहिल्यांदाच मागच्या दहा वर्षाच्या कालखंडात अधोरेखित करण्यात आले. गरीब, महिला, युवक आणि अन्नदाता हे चार पिलर विसरून गेले काही वर्ष काम चालू होतं. पहिल्यांदाच देशाच्या अर्थसंकल्पात, त्याही इंटरिम अर्थसंकल्पात यांचा उल्लेख करण्यात आला. या सगळ्यांना मदत करायची असेल तर महागाई कमी केली पाहिजे, बेरोजगारी कमी केली पाहिजे, पण त्या सर्वांचा उपाय या अर्थसंकल्पात सुचवण्यात आलेला नाही. पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्यातून बाहेर काढलं असं सांगितलं जातं, पण त्याचबरोबर ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचं धान्य देण्याची घोषणा केली जाते. त्याचबरोबर आजही जगात सर्वात जास्त गरिबी ही आपल्या देशात आहे हे नाकारता येणार नाही आणि त्यामुळं आपल्या गरिबीच्या याच्यात हंगर इंडेक्स जे आपल्याला सहज कंपॅरिझन दारिद्र्याची करता येते, त्या हंगर इंडेक्समध्ये आपला देश आता एकशे पंचवीस देशांमध्ये एकशे अकराव्या स्थानावर गेलाय. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा तुलनेने चार घरं खाली गेलोय आपण. त्यामुळे ही अधोगती झालेली आहे असा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घरं देण्याची घोषणा झालेली होती, पण आज अर्थसंकल्पात दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आम्ही घरं देऊ असं सांगण्याचं काम हे या अर्थसंकल्पात आज करण्यात आलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस मध्ये दुप्पट होणार होतं, पण सोयाबीन, कपाशी, कांदा सगळ्याच शेतीच्या संदर्भात शेतकरी प्रचंड अडचणीत आलेला दिसतोय. त्याचं उत्पन्न वाढायच्या ऐवजी त्याच्यावरचं कर्ज वाढायला लागलेलं आहे आणि एकीकडं महागाईला तो तोंड देतोय आणि दुसरीकडं हवामानाचा धोका जो आहे त्याला तो दोन तोंड देतोय. त्या बाबतीत ठामपणाने ठोस अशी कोणतीही घोषणा या अर्थसंकल्पात झाली नाही. मध्यम वर्गाला पण या अर्थसंकल्पात काही मिळालं नाही.
टॅक्स इन्कम टॅक्सचे स्लॅब आहे तसेच ठेवण्यात आले आणि दुसरीकडं महागाईचा दबाव आहे आणि दुसऱ्या बाजूने त्या महागाईच्या बरोबर या देशात टॅक्स घेऊन देशातल्या जनतेची पिळवणूक देखील चालू आहे. आज जर जीएसटी कमी केला असता तर बराच मोठा आधार जनतेला मिळाला असता, महागाई देखील त्यामुळे कमी झाली असती. त्यामुळं एकंदरच या सगळ्या अर्थसंकल्पात जनतेच्या पदरात काही पडलंय असं मला दिसत नाही. एक मात्र झालेलं आहे की दोन हजार चौदा साली भ्रष्टाचाराच्या बाबतीत आपला देश पंच्याऐंशीव्या स्थानावर होता. आता ते स्थान आपलं घसरलं आणि आपण त्र्याण्णवव्या स्थानावर गेलो. आज या सगळ्या प्रकारात जर बघितलं तर एकंदर प्रगतीच्या ऐवजी अधोगतीकडे आपली अर्थव्यवस्था गेलेली आहे. आपल्या देशावर दोन हजार चौदा पर्यंत चोपन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं. आज ते दोनशे पाच लाख कोटीवर गेलंय. म्हणजे दहा वर्षात एकशे एकावन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज अतिरिक्त, म्हणजे पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडात झालं, त्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडानंतर आज तेव्हा छप्पन्न चोपन्न लाख कोटी कर्ज होतं, आज मात्र हे कर्ज दोनशे पाच लाख कोटीपर्यंत गेलंय आणि त्यात बऱ्याच मोठ्या उद्योगपतींची कर्जमाफीची देखील बोजा असेल अशी माझी शंका आहे.
भुजबळ संदर्भामध्ये सध्या एक ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झालेली आहे. ओबीसी आरक्षणाचा विषय झाला आणि त्यानंतर सत्ताधारी पक्षातले संजय गायकवाड नावाच्या कोणीतरी मोठ्या प्रमाणात छगन भुजबळांना शिवीगाळ करताना पाहायला मिळाले. ज्या पद्धतीने ओबीसीचं वातावरण अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षांमध्येच वाद निर्माण पाहायला मिळतो.
हे अत्यंत धक्कादायक आहे. सत्तारूढ पक्षामध्ये एकमत नाही, मंत्रिमंडळात एकमत नाही आणि छगन भुजबळ यांच्यासारख्या एका ज्येष्ठ नेत्याबद्दल असे अपशब्द उच्चारणं हे राजकीय नैतिकता, राजकीय म्हणजे कोणतेही त्याला म्हणजे साधन सुचिता सगळी सोडून राज्यातल्या एका प्रमुख नेत्याबद्दल अशी वक्तव्य होणं हे मला वाटतं राज्याची राजकीय परिस्थिती कोणत्या थराला गेलेली आहे याचं सूचक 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 आहे. खरं म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाची मतं मांडण्याचा अधिकार असतो. मंत्रिमंडळाने माझी पहिल्यापासून हीच मागणी होती की मंत्रिमंडळाने एकमत करून आपली भूमिका ठेवावी. मंत्रिमंडळातले मुख्यमंत्री जाऊन घोषणा करतात, त्यापेक्षा वेगळी भूमिका मंत्र्यांची असते.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्या मंत्रिमंडळाला पाठिंबा देणारे मंत्री, आमदार हे प्रसारमाध्यमांच्या समोर मंत्र्यांचे बाबतीत अपशब्द वापरतात. मला वाटतं की हे अत्यंत निषेधार्ह आहे. छगन भुजबळ साहेबांच्या सारखा एक ज्येष्ठ नेत्याला अशा स्वरूपाचे शब्द वापरू नये. विरोध असू शकतो, मतमतांतर असू शकतात, पण अशा स्वरूपाची भाषा ही योग्य आहे असं मला वाटत नाही.
सरकार एकूणच अपयशी.
नहीं नहीं, अभी बजट वर इतना लंबा नहीं बोल सकता हूँ मैं हिंदी में. इतना मैं हिंदी बोले तो मुझे अवघड है. बजट में जो इंटरिम बजट पेश किया, वोट ऑन अकाउंट पेश किया गया है, उसमें भारत और Maharashtra की खास तौर पे जनता के लिए कुछ भी नया नहीं है. इसमें आ, गरीब, महिला, युवक और अन्नदाता के लिए ये चारों सबसे बड़े पिलर्स है इंडियन डेमोक्रेसी के, ऐसे कहा गया है. ये दस साल के बाद समझ में आया और इनके लिए इस बजट में कुछ नया नहीं है. इसलिए मुझे लगता है कि पूरे देश के लिए ये निराशाजनक बजट है.
भूमिका काय? खरं तर विरोधकांना अडचण
तुम्हीच भूमिका मांडायची. आम्ही सगळे आम्ही रिसिव्हिंग एंडला आहे ना, तुम्हीच भूमिका, लोकजागृती तुम्हीच करायची. <laughs> कारण आता प्रत्येक केस वेगळी आहे, प्रत्येक केसमध्ये वेगळी आहे. आणि आता बिहारमध्ये कशाबद्दल केली, सोरेन बद्दल काय हे आहे. आता ह्या सगळ्या केसेस ज्या आहेत त्यात बघायचं आता काय होतंय. न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवून काम करायचं.
ठीक आहे, बजेटवर एकंदरीतच या सगळ्या विषयाबद्दल काय वाटतं, या कारवायांबद्दल?
केस टू केस वेगळ्या गोष्टी प्रत्येक केसमध्ये असू शकतात. त्यामुळं आज तसं ऑफ हँड त्यांच्याबद्दल, त्यांच्यावरच्या कारवाईबद्दल आज सांगणं उचित आहे असं मला वाटतं.
पण निवडणुकीच्या तोंडावरती विरोधकांवरती अशा पद्धतीने, विरोधी पक्षावरती, त्या नेत्यांवरती अशा पद्धतीच्या कारवाया सुरू झाल्या, शिवसेनेमध्ये असतील, तुमच्याकडे असतील किंवा इतर आपण राज्यामध्ये असतील.
असं दिसतंय बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
आहे. उद्या आणखी फाईल करायची आहे. मात्र त्याआधीच अजित पवार गटाचे जे मंत्री आहेत त्याचा दावा करत आहेत की विजय जो आहे तो आमचा होणार आहे, निकाल आमच्या बाजूने लागणार असा दावा ते करत.
निवडणूक आयोगाच्या समोर अशी केस चालू आहे, त्या बाबतीतही त्यांचा तोच दावा होता. आज विधानसभेचे अध्यक्ष आम्ही या क्षणापर्यंत मानतो की निरपेक्ष बुद्धीनं काम करतायत, त्यांना न्याय द्यायचा आहे. त्यांच्याविषयी आम्ही अशी आत्मविश्वासाची भावना की ते आमच्यासारखाच निकाल देतील असं आम्ही कधी म्हणत नाही, कारण न्याय देणाऱ्या व्यक्तीबद्दल अशी भूमिका घेणं योग्य नाही. पण सत्तारूढ पक्षाचे मी तुम्ही ज्यांचा उल्लेख केला त्यांना विधानसभेच्या अध्यक्षांच्या बद्दल एवढा आत्मविश्वास बाळगणं हे विधानसभेच्या अध्यक्षांना अडचणीचं ठरतंय.
पक्ष म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगानं नेमकं कोणाचा या संदर्भात अजूनही निर्णय दिलेला नाहीये, राखीव ठेवला आहे. खरं तर आता राज्यसभेची निवडणूक आहे, अशा वेळी मतदान करताना खऱ्या अर्थानं अडचण येणार आहे की व्हीप नेमका कोणाचा लागू होणार? तुम्ही काही पत्र लिहिणार आहे का निवडणूक आयोगाला की लवकरात लवकर निकाल लागावा, जेणेकरून आगामी काळात जे प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात ते?
मला अपेक्षा आहे की लवकरच निर्णय होईल आणि निवडणुकीचा वेळ अजून आहे थोडासा त्याला, त्याच्या आधी हे दोन्ही निर्णय लागतील अशी मला वाटतंय. जरा बाहेर थांबता का तुम्ही? जरा बाहेर थांबा ना. पत्रकार आहे का तुम्ही? आत आलंच पाहिजे असा आग्रह का? नंतर भेटतो मी सगळ्यांना.
अर्थसंकल्प होता, त्यामुळे अपेक्षा होती की खूप मोठ्या मोठ्या घोषणा होतील, त्याही होताना दिसत नाहीये. याचा अर्थ तुम्ही आपली जी अर्थव्यवस्था आहे ती इथपर्यंत खाली गेलेली आहे का कुठल्याच नवीन घोषणा सुद्धा झालेल्या नाही.
कदाचित मला असं वाटतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात I am F ने पण मध्ये आपलं ऑब्झर्वेशन केलं, यापेक्षा अतिरिक्त बोजा जर सरकारने घेतला तर श्रीलंकेची सारखी आपली परिस्थिती होऊ शकेल काही कालांतराने, लगेच नाही, अशी शंका व्यक्त आंतरराष्ट्रीय मॉनिटरी फंड जो आहे त्यांनी देखील व्यक्त केलेली होती. त्यामुळे आपल्या भारतात एकंदरच आर्थिक परिस्थिती, प्रगती या दृष्टीनं, गुंतवणूक या दृष्टीनं एवढं जर कर्ज आपण काढलं असेल तर त्या वेगानं झपाट्यानं गुंतवणूक वाढली पाहिजे आणि त्यात कितीतरी पट वाढ जर झाली तर आपण हे घेतलेलं कर्ज उत्पन्न वाढवून परत फेडू शकतो. हे साधा नियम आहे, पण तसं दिसत नाही. पण कर्ज मात्र जवळपास प्रत्येक माणसी आता दीड लाख रुपये प्रति माणसी कर्ज चढलेलं आहे, काय हरकत नाही. पण आर्थिक परिस्थिती देशाची फारशी नव्या म्हणजे येणाऱ्या ह्याच्यात अर्थसंकल्पामध्ये आज मांडलेल्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये लोकांच्यासाठी काय या प्रश्नाला उत्तर हा अर्थसंकल्प देऊ शकला नाही. कदाचित आर्थिक परिस्थितीच्या मर्यादा सरकारच्या समोर असतील असे मला वाटतं.
पाटील साहेब, उद्या महाविकास आघाडीची
आहे, ज्यामध्ये ईओडब्ल्यूने अजित पवारांच्या संदर्भातले आरोप होते, त्यामध्ये क्लोजर रिपोर्ट फाईल केलेला आहे. पण दुसरीकडे त्याच कथित घोटाळ्यामध्ये रोहित पवारांना चौकशीसाठी बोलवलं जाते. हा दुजाभाव वाटतो.
क्लोजर रिपोर्ट कशाचा आहे हे बघायला पाहिजे, मी पाहिलेलं नाही. एक्झॅक्टली काय क्लोज केलेलं आहे. मी अजित पवार आणि इतर या सगळ्यांच्या बाबतीत क्लोजर रिपोर्ट सबमिट केला आहे, या व्यक्ती म्हणून ओनली फॉर अजित पवार केलाय हे मी पाहिलेलं नाही. मी पाहिल्यानंतर मी त्याच्यावर भाष्य करेन.
सर, आज रोहित पवार दुसऱ्यांदा ईडीच्या चौकशीला रोहित पवार आज दुसऱ्यांदा ईडीच्या चौकशीला सामोरे गेलेले आहेत.
हा
जवळपास पाच तास तिथे गेलेले आहेत. काय वाटतं या संपूर्ण कारवाई?
माहित नाही मला, असं ऐकलं, मला नक्की माहित नाही, पण त्यांना काही कागदपत्र उपलब्ध करून द्या म्हणून त्या दिवशी सांगितलं आणि कागदपत्र देण्यासाठी आज त्यांना बोलवलेलं होतं. तर सकाळ मगाशी दुपारी ते गेलेले आहेत, कागदपत्र देऊन ते परत येतील अशी आमची अपेक्षा आहे.
परंतु एकीकडे देशामध्ये विरोधकांवर ज्या पद्धतीने धाडी होत आहेत, आज हेमंत सोरेन देखील जेलमध्ये गेलेले आहेत, डायरेक्ट कोठडी मिळालेली आहे. दुसरीकडे बिहारमध्ये हीच परिस्थिती आहे. लालू प्रसाद.
अंतिम तोडगा कधी निघेल असं म्हणतात आणि मुळात प्रकाश आंबेडकर आपल्याबरोबर येत आहेत नाही येत आहेत याची देखील खूप चर्चा सुरू आहे.
नाही, उद्याच आम्ही त्यांच्याशी बोलून उद्या दुपार उद्या साडे अकरा वाजता त्यांच्याबरोबर बैठक होणार आहे. माझं स्वतःचं बोलणं झालेलं आहे, संजय राऊत यांचं देखील बोलणं झालेलं आहे आणि ते उद्या आमच्या बैठकीत येतील असं आमची चर्चा झालेली आहे. आणि एकंदरच महाविकास आघाडीचे जागा वाटप लवकर व्हावं असा आमचा प्रयत्न आहे.